शिंदे गटाच्या शाखेत दारू पार्टी? छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेसमोर मद्यधुंद जल्लोष. महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडवणारी धक्कादायक बाब समोर आली आहे. शिंदे गटाच्या चेंबूर येथील शाखेत चक्क दारू पार्टीचा जल्लोष सुरू असल्याचे धक्कादायक दृश्य समोर आले आहे. शिंदे गटाच्या चेंबूर येथील शाखेत चक्क दारू पार्टीचा जल्लोष सुरू असल्याचे धक्कादायक दृश्य समोर आले आहे. विशेष म्हणजे या शाखेत एका टेबलवर मद्याच्या बाटल्या आणि ग्लास खुलेआम ठेवलेले असून त्यांच्या पार्श्वभूमीवर छत्रपती शिवाजी महाराज, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आमदार मंगेश कुडाळकर यांच्या प्रतिमा स्पष्टपणे दिसत आहेत. राजकीय पक्षाच्या शाखेत असा जल्लोष करणाऱ्या कार्यकर्त्यांचा बेशिस्तपणा आणि बेजबाबदारपणा चव्हाट्यावर आला आहे. महाराष्ट्रात लाखो शिवसैनिक छत्रपती शिवरायांची आणि बाळासाहेब ठाकरे यांची पूजा करतात, त्यांच्यासाठी हा प्रकार संतापजनक आहे. पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांचे फोटो असलेल्या ठिकाणी अशा प्रकारे मद्यपान आणि पार्टी करण्याचे दृश्य अत्यंत निषेधार्ह असल्याचे जनतेचे मत आहे. हा प्रकार घडल्यानंतर विरोधी पक्ष आणि सामान्य जनता आता शिंदे गटावर जोरदार हल्ला चढवण्याची शक्यता आहे. ही शिवसेनेची संस्कृती आहे का, असा सवाल आता अनेकांकडून विचारला जात आहे. याप्रकरणी अधिक तपास सुरू असून संबंधित पक्षाच्या नेत्यांची भूमिका काय असेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.